नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे जे सरळ सेवा परीक्षा होणार आहे, ज्या मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिकेचं वेळापत्र आलेलं आहे आणि आता इतर ज्या एक्झाम आहेत, अंगणवाडी मुख्य सेविका आहे, सरळ आपलं समाज कल्याणच्या किंवा ICDS विभागच्या ह्या परीक्षेला उपयोगी ठरणारे जे म्हणजे TCS आणि IBPS सामान्य ज्ञान ऑनलाईन स्वरूपात जे प्रश्न दिलेले आहेत, जे विचारण्यात आलेले आहेत ते प्रश्न आपण बघणार आहोत. त्यामुळे कसं आपल्याला आपल्या अभ्यासाची दिशा ठरेल की आपण नेमकं काय अभ्यास करायला पाहिजे. तर आता या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील म्हणजे सरकारी योजनावर म्हणजे महाराष्ट्रातील सरकारी योजनावर कशा पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत हे आपण इथं बघणार आहोत. बघा, त्यामध्ये प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळण्यासाठी वयोमर्यादा किती आहे? तर 65 वर्ष आहे. हे 2023ला आलेला प्रश्न आहे. मार्च 2023मध्ये महाराष्ट्रातील नागपूरमध्ये या नावाचा नवा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. भिकारी मुक्त शहर या नावाचा म्हणजे उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे किंवा मार्च 2023ला महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत आपण. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2023मध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये शासन आपल्या दारी ही मोहीम सुरू केली? तर सातारा जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यात 14 मे 2023 पाटण या ठिकाणी, सातारा जिल्ह्यातील पाटण या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2023मध्ये शासन आपल्या दारी ही ह्या मोहिमेची सुरुवात केली. सातारा जिल्ह्यात पहिल्यांदा सुरू झाली. वर्ष 2005मध्ये बंद झालेल्या जुन्या निवृत्त वेतन योजनेच्या अंमलबजावणीचे अध्ययन करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समिती कधी जाहीर केली? तर मार्च 2023ला. 2023मध्ये सागर परिक्रमा यात्रेचा पाचवा टप्पा हा मच्छीमार आणि इतर भागधारकासमोरील आव्हानांना तोंड देण्यासाठी असलेला महत्त्वाकांक्षी उपक्रम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आला? तर मुंबई या जिल्ह्यात मच्छीमार आणि इतर भागधारकासमोरील आव्हानांना तोंड देण्यासाठी सागर परिक्रमा यात्रेचा पाचवा टप्पा महत्त्वाकांक्षी उपक्रम मे 2023 महाराष्ट्रातील कोणत्या किनारी प्रदेशातून जात नाही? तर ठाणे, महाराष्ट्र व गोवा, म्हणजे जात नाही म्हटलं तर तो ठाणे जिल्ह्यातून जात नाही. त्यानंतर दहीहंडीला महाराष्ट्रातील क्रीडा प्रकारांतर्गत मान्यता दिली जाईल आणि गोविंदांना क्रीडा श्रेणीअंतर्गत नोकऱ्या मिळतील असे जन्माष्टमीच्या मुहूर्तावर महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले. त्यांनी सर्व गोविंदांसाठी किती विमा संरक्षण जाहीर केले? तर 10 लाख रुपये. त्यानंतरचा प्रश्न बघा, नोव्हेंबर 2022मध्ये महाराष्ट्र सरकारच्या नियोजन विभागाने नीती आयोगासारखा एक वैचारिक गट थिंक टँक स्थापन करण्यासाठी एक सरकारी ठराव म्हणजे प्रचलित केला. त्याला काय म्हणतात? तर Maharashtra Institute for Transformation. Maharashtra Institute for Transformation म्हणजे मित्रा. मित्रा नावाचं ते आहे. म्हणजे नीती आयोग ज्याप्रमाणे आहे ना, म्हणजे वैचारिक गट म्हणजे थिंक टँक म्हणून देशामध्ये काम करते, त्याच प्रकारे महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक म्हणजे नियोजन सरकारचा ठराव म्हणजे प्रचलित करण्यात आला, जो महाराष्ट्र सरकारच्या नियोजन विभागाचा आहे, तर तो आहे मित्रा. मित्रा म्हणजेच महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन. म्हणजे आपल्याला मित्राचा फुलफॉर्म काय आहे असं पण प्रश्न येऊ शकते, तर त्याचा आहे महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन. महाराष्ट्र राज्यातील खालीलपैकी कोणती किंवा कोणते योजना योजना अधिनियम 15 ते 45 वर्ष वयोगटातील तरुणांना कौशल्य विकास प्रशिक्षण देऊन कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आहे? तर प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियान आहे. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या योजनेचा उद्देश विद्यार्थ्यांना राज्य परिवहनाच्या बसमध्ये मोफत वाहतूक उपलब्ध करून देण्याचे आहे? तर अहिल्याबाई होळकर योजना. त्यानंतरचं बघा, बलात्कार, लैंगिक अत्याचार आणि ॲसिड हल्ला पीडितांसाठी महाराष्ट्र सरकारने ही सुधारित योजना सुरू केलेली आहे, तर मनोधैर्य. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच किसान सन्मान निधी योजना महाराष्ट्रात राबविण्यात येणार असल्याची घोषणा कोणी केली? तर एकनाथ शिंदे यांनी, ते मुख्यमंत्री होते. त्यानंतर स्वधार योजना 2022साठी पात्र होण्यासाठी खालीलपैकी कोणता निकष नाही? विद्यार्थ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.0 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे, हे निकष नाही, म्हणजे हे निकष नव्हते. महाराष्ट्राच्या संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र व्यक्तीला लाभ म्हणून मिळणारी मासिक रक्कम आहे किती? ते 1000 रुपये मिळते. महाराष्ट्राच्या संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत 1000 रुपये मिळतात. पायाभूत सुविधा आणि उत्पादनाशी संबंधित शाश्वत विकास उद्दिष्टे क्रमांक रिकामी जागा साधण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मेक इन महाराष्ट्र उपक्रम राबविला. 9 क्रमांक 9 साध्य करण्यासाठी, म्हणजे पायाभूत सुविधा आणि उत्पादनाशी संबंधित शाश्वत विकास उद्दिष्टे क्रमांक 9, म्हणजे जे पायाभूत सुविधा आणि उत्पादनाशी संबंधित शाश्वत विकास उद्दिष्टे आहे ते कोणत्या क्रमांकाचे आहे? 9व्या क्रमांकाचे आहे आणि ते साध्य करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मेक इन महाराष्ट्र हा उपक्रम राबविला आहे. त्यानंतर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत एका व्यक्तीला दरमहा किती लाभ पुरवण्यात येतो? तर किती लाभ पुरवण्यात येत असते? तर 600 रुपये पुरवण्यात येत असते. त्यानंतरची योजना, प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये स्वधार योजना 2022 अंतर्गत इयत्ता 10वी, 12वी, पदवी आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या अभ्यासासाठी आर्थिक मदत किती दिली जाते? तर 51,000 रुपये. माझी कन्या भाग्यश्री योजनेचा लाभ केवळ रिकामी जागापर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या कुटुंबांना लागू आहे. तर 7.50 लाखपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबांना लागू आहे. कोणती योजना? माझी कन्या भाग्यश्री योजना. त्यानंतरचा आपण प्रश्न बघणार आहोत. खालीलपैकी कोणत्या समाजाला महाराष्ट्रामध्ये गटई स्टॉल योजनेअंतर्गत लाभ मिळाला आहे? तर चर्मकार जो समाज आहे त्या समाजाला महाराष्ट्रामध्ये गटई स्टॉल योजनेअंतर्गत लाभ मिळाला आहे. महाराष्ट्र सरकारने 2018-19मध्ये सुरू केलेल्या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचे खालीलपैकी कोणते मुख्य उद्दिष्ट आहे? तर कृषी पंपासाठी दिवसा विजेची उपलब्धता, प्रदूषण कमी करण्यासाठी डिझेल पंप बदलणे हे गोष्टी आहेत. महाराष्ट्रामध्ये 2018-19पासून समग्र शिक्षा योजनेची अंमलबजावणी सुरू झाली. समग्र शिक्षा योजनेची अंमलबजावणी केव्हा सुरू झाली? तर 18-19पासून महाराष्ट्रामध्ये. तर कोणते प्रमुख उद्दिष्टे आहे? तर उद्दिष्टे काय आहे त्या समग्र शिक्षा अभियानाचं? तर शालेय शिक्षणाच्या तरतुदीमध्ये किमान मानकाची खात्री करणे, शिक्षणाच्या व्यावसायिकीकरणाला प्रोत्साहन देणे. त्यानंतरचा प्रश्न आहे, रिकामी जागा वर्ष रिकामी जागा नाही वर्ष रिकामी जागापर्यंत शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याच्या हेतूने महाराष्ट्र सरकारने 17-18च्या खरीप हंगामापासून उन्नत शेती समृद्ध शेतकरी मोहीम सुरू केली. तर 2022पर्यंत हे होतं, 2022चाच प्रश्न आहे. तर आता 2024 आहे, 24-25ला, तर जे 22-23चे जे करंटला अशा योजना येऊन गेलेल्या आहेत त्या योजनांचा अभ्यास करायला पाहिजे. दिशा म्हणजे हे ह्या पुस्तकीचा रिव्हिजन केल्यामुळे काय तर आपल्या अभ्यासाला एक दिशा मिळते की नेमका अभ्यास काय करायचा. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत रिकामी जागा हेक्टरपर्यंत जमीन धारण करणाऱ्या आणि 1.50 लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या ST शेतकऱ्यांना 100% अनुदानाच्या स्वरूपात आर्थिक सहाय्य दिले जाते. तर ते किती आहे? तर ते आहे 6 हेक्टरपर्यंत जमीन धारण करणाऱ्या, म्हणजे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत 6 हेक्टरपर्यंत जमीन धारण करणाऱ्या आणि 1.50 लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या ST शेतकऱ्यांना 100% अनुदानाच्या स्वरूपात आर्थिक सहाय्य दिले जाते. त्यानंतरचा आपण प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे?
तर मुंबई हे आयात आया म्हणजे हे विधान या ठिकाणी दिले आहे, ते बरोबर विधानच दिले आहे. मुंबई हे आयात निर्यातीसाठी भारतातील सर्वात मोठे आणि सर्वात महत्त्वाचे बंदर आहे. थेट परकीय गुंतवणूक आकर्षित करून घेण्यासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी महाराष्ट्र सरकारने विशेष आर्थिक क्षेत्र धोरणाची 2001मध्ये घोषणा केली. ग्रामीण भागातील सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारने मार्च 2021मध्ये खालीलपैकी कोणती योजना सुरू केली? तर महासमृद्धी महिला सक्षमीकरण योजना. ऑक्टोबर 2020पर्यंत महाराष्ट्रातील 37 सेजपैकी किती कोकण विभागाअंतर्गत आहे? तर 11. महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राष्ट्रीयकृत बँकांच्या वैयक्तिक शेतकरी कर्जदारासाठी जमिनीच्या आकारमानावर कोणतीही मर्यादा न ठेवता मुद्दल आणि व्याजासह 2 लाख रुपये माफ केले जातात. किती? 2 लाख. त्यानंतरची योजना म्हणजे प्रश्न आहे, जलस्वराज्य दुसरा या कार्यक्रमाची अंमलबजावणी करणारे महाराष्ट्र हे भारतातील पहिले राज्य. हा IMP प्रश्न आहे. पहिल्या गोष्टी, पहिल्या बाबी सगळ्याच एक्झामला येतात, त्यामुळे कोणतं? जलस्वराज्य 2. जलस्वराज्य 2 कार्यक्रमाची अंमलबजावणी महाराष्ट्र हे भारतातील पहिले राज्य. अशा पद्धतीने आपण महाराष्ट्रातील ज्या महत्त्वपूर्ण योजना आहेत त्या योजनावर आलेले प्रश्न होते या ठिकाणी, ते बघितलं. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.